आज मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या खऱ्या कथेचा प्रवासात घेऊन चाललेला आहे. स्वामी समर्थ कोण होते, ते कुठून आले, कधी आले, त्याचे नेमकं उत्तर कोणाकडेच नाही. पण भक्तांच्या मते स्वामी समर्थांचा हा दत्तावतार श्री दत्तात्रयांचा तिसरा अवतार. त्यांच्या जन्माबाबत कथा, पुराणं, लोककथा सगळे सगळ्या वेगवेगळ्या आहेत. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, त्यांचं आगमन हे नुसतं मानवी जन्म नव्हतं, ते एक दैवी अवतरण होतं. स्वामी समर्थांनी सर्वात जास्त काळ ज्या ठिकाणी वसा वास्तव्य केलं ते म्हणजे अक्कलकोट. म्हणतात, मी जिथे उभा आहे ना, त्या मातीत प्रत्येक कणात त्याची कृपा मिसळलेली आहे. त्या काळात लोक खूप दुःखात होते. आजारी, कर्जात, घरातील वाद, भीती, अंधश्रद्धा. म्हणूनच लोक म्हणतात की स्वामी समर्थ आले आणि या भूमीचं भाग्य उजळलं. स्वामी समर्थांचा स्वभाव अगदी अनोखा होता. कधी ते शांत बसायचे, कधी अचानक हसत बोलायचे, कधी रागवायचे, तर कधी एखाद्या गरिबाला मिठी मारून त्यांचं जीवन बदलून टाकायचे. लोक म्हणतात, तो राग दिसायचा, पण त्यामागे अपार करुणा लपलेला असायचा. अनेक भक्त सांगतात की स्वामी समर्थांनी नुसत्या दृष्टीने आजारी लोकांच्या दुःख दूर केले. काहींचे कर्ज माफ, काहींचे अडथळे, काहींचे मनाची भीती, सगळं ते न सांगता जाणायचे. मी पाहिलंय, लोकांच्या डोळ्यात आशा यायच्या. कारण स्वामी समर्थ फक्त गुरु नव्हते, ते एक वडिलासारखे, देवासारखे, मित्रासारखे, सगळं एकत्र होते. त्या काळातील सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे "उभा राहा, होईल, काळजी करू नका." स्वामी समर्थांचा हा साधा वाक्प्रचार आजही हजारो भक्तांच्या मनात प्रकाश देतो. ही वाक्य ते फक्त बोलत नव्हते, तर लोकांच्या नियतीला हात घालून बदलत होते. स्वामी समर्थांनी कोणताही ग्रंथरचना केली नाही, मोठे प्रवचन दिले नाही, पण त्यांचा प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती आजही लोकांच्या जीवनाला दिशा देते. लोक म्हणतात, स्वामी समर्थांना फक्त बोलायची गरज नव्हती, त्यांचं अस्तित्व एक संदेश होतं. असं म्हणतात की अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामी समर्थांनी देहत्याग केले, पण खरं खरं तर त्यांनी शरीर सोडलं, अस्तित्व नाही. कारण आजही लाखो लोक सांगतात, स्वामी माझ्या स्वप्नात आले, स्वामींनी माझा संकट टाळला, स्वामींची कृपा आजही जाणवते. मीही म्हणतो, स्वामी समर्थ कधीही गेले नाहीत. ते आजही अक्कलकोटमध्ये आहेत, भक्तांच्या श्वासात आहेत, शब्दात आहेत आणि या मंत्रात तर कायम आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हीच त्याची खरी कथा. शेवटी एवढं म्हणतात वाटते, स्वामी समर्थ म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि अंतहीन करुणा. जय स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.